हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं Mrs. Kala Premi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहोत कर्नाळा गडावर ट्रॅकिंगसाठी. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तो स्टार्ट टू एंड नक्की बघा. आत्ता वाजलेले आहेत 10:30, आमचं आवरून झालेलं आहे, आत्ता आम्ही निघत आहोत. Bye bye.
आत्ता आहोत आपण पळस्पे फाट्यावर आणि हा जो समोरचा रोड आहे हा मुंबई रोड आहे. पळस्पे फाट्यावरून आपल्याला टर्न घ्यायचा आहे आणि समोर जो दिसतो रोड तुम्हाला तो मुंबई गोवा हायवे रोड आहे. याच रोडने आपल्याला सरळ जायचं आहे.
जर तुम्हाला कर्नाळा अभयारण्याला जायचं असेल तर दोन ऑप्शन आहेत. पहिला म्हणजे बस आणि दुसरा आहे रिक्षा. जर तुम्ही बसने जाणार असाल तर पनवेल स्टेशनला आल्यानंतर स्टेशनच्या बाहेरच बस डेपो आहे, तिथून तुम्हाला पेन बस पकडायची आहे. बसची तिकीट असणार आहे 20 रुपये आणि जर तुम्ही रिक्षाने गेलात तर रिक्षा 200 ते 250 रुपये चार्ज करते.
तर हा गोवा हायवे आहे. गोवा हायवेवर आल्यानंतर हा तुम्हाला बोर्ड लक्षात ठेवायचा आहे, कर्नाळा अभयारण्य. तिथून लगेच टर्न आहे खाली जायला तुम्हाला. त्या टर्नने खाली गेलात की लगेच कर्नाळा अभयारण्य आहे. परत वरती जे तुम्हाला ही जाळी दिसत आहे, ही जाळी माकडांसाठी खास बनवलेली आहे, कारण की रोडमध्ये जेव्हा येऊन बरेच अपघात झालेले आहेत माकडांचे, त्यासाठी त्यांनी ही जाळी बनवलेली आहे. अजून तुम्हाला माकडं दिसत असतील ह्याच्यावरून चालताय. तर माकडांसाठी आपण खायला आणलेलं आहे, ते त्यांना देऊया आपण. तिकडून आले.
बाईक पार्क करून मिस्टर तिकीट आणायला गेलेले आहेत. तर या बोर्डवर सगळे चार्जेस मेन्शन आहेत. विदेशी लोकांसाठी चार्ज वेगळे असणार आहेत, भारतीय लोकांसाठी चार्ज वेगळे असणार आहेत. तुम्ही जी फोर व्हीलर नेताय की बाईक नेताय त्याचेही चार्जेस वेगळे असणार आहेत. आतमध्ये तुम्ही जर कॅमेरा घेऊन जात असाल तर त्याचेही चार्जेस वेगळे असणार आहेत. आणि जर तुम्ही तिथे जात असाल तर तिथे ऑनलाईन पेमेंट चालत नाही, त्यामुळे तुमच्यासोबत कॅश कॅरी करा. एंट्री करायच्या अगोदर तुमची बॅग चेक केली जाते. तुम्ही बॅगेमध्ये किती प्लास्टिकच्या पिशव्या घेऊन चाललेला आहात, नक्की सामान काय घेऊन चाललेलं आहात हे तिथे चेक केलं जातं. जेवढ्या तुम्ही पिशव्या आतमध्ये नेता तिथे सगळं नोट केलं जातं वहीमध्ये, प्लस 100 रुपये तिथे तुमचे डिपॉझिट म्हणून घेतले जातात.
जेव्हा तुम्ही गेटमधून एंट्री करता, थोडं पुढे चालत आल्यानंतर हे तुम्हाला कॅन्टीन लागतं. एकविरा देवी हॉटेल आहे या. इथे तुम्ही नाश्ता वगैरेची सोय आहे तुम्हाला केलेली. चहा, कॉफी, उपमा, शिरा, कांदे पोहे, बऱ्याच व्हरायटी इथे खायला भेटतील. इथे खाऊन तुम्ही पुढच्या प्रवासाला जाऊ शकता.
इथे वॉशरूमची सोयसुद्धा खूप छान केलेली आहे. तसंच लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डनसुद्धा बनवलेलं आहे.
येऊन जाऊन 3 तास.
3 तास लागतात. आणि हा रस्ता गेलाय तो कुठे गेलाय?
तिथे डॅम्पला.
डॅमला आहे. पाणी आहे का डॅमला?
हा, पाणी आहे.
कोणतं डॅम आहे ते?
असंच बोलतात.
असं म्हणजे डॅमला नाव वगैरे असं काही दिलेलं नाहीये का?
नाही,
नाही का? ओके. मग कुठं लांब नाहीये ना, समोरच आहे ना?
इथं समोरच डॅम्प आहे. हा बाय इथंच.
चल डॅमवर जाऊया पहिल्यांदा. Thank you.
Okay.
Bye bye.
डॅमवर जाऊ, डॅमवर. तिथे पण जेवणाची सोय केली. डॅमला काहीतरी नाव पाहिजे होतं या.
Karnala dam.
कर्नाळा डॅम. आम्ही नाव दिलं कर्नाळा डॅम. आता आपण कर्नाळा किल्ला चढायला घेणार आहोत. तर ह्या गडाविषयी, किल्ल्याविषयी सॉरी थोडी माहिती देते तुम्हाला. तर हा किल्ला जो आहे हा 1400 फूट उंचीचा आहे आणि चालत जायला आपल्याला असं बघायला गेलं तर 3 किलोमीटरचं अंतर आहे. तर आता आपण स्टार्ट करतोय, तर चला बघूया या. इथे 200 पेक्षा जास्त पक्षी वास्तव्यास आहेत. वरती बरंच बघण्यासारखं पण आहे. आणि आता चढणे किल्ला बरोबर आपण 12:30 वाजता चढायला घेतलेला आहे. आता आपल्याला नक्की किती वेळ लागतोय ते पण बघायचंय. इथले जे निवासी आहेत त्यांना विचारलं होतं तर ते बोलले 1 तास लागतो. आपल्याला एक्झॅक्टली किती वेळ लागतोय बघू.
ट्रॅकिंगची सवय नसल्यामुळे खूप दमायला होतंय. बघू शकता इथे पायऱ्या वगैरे नाही आहेत. ह्या अशा ह्याच्यातून चढायला लागतंय वरती. बघा, दाखवा वरती त्यांना. ह्या अशा पद्धतीने चढायला लागतंय. मला सवय नाही आहे पण आज मी वरती पोचणारच आहे. तुमच्यासाठी अजून एक की इकडे येताना पाण्याच्या बाटल्या कॅरी करा, कारण की वरती तुम्हाला पाणी प्यायला भेटणार नाही आहे. सो येताना पाण्याच्या बाटल्या नक्की कॅरी करा. आता मी चढते राहिलेला गड.
गड चढायची वाट खूप खडतर आहे. मोठमोठ्या दगडांमधून जावं लागतंय. जी झाडांची मुळं पसरलेली तुम्हाला दिसत आहेत त्याच्यामुळे गड चढणं खूप सोपं जातंय. अर्धा पाऊण तास चढाई केल्यानंतर निसर्गाने तयार केलेला सुंदर असा वेलींचा झुला आमच्या नजरेस पडला. त्याच्यावर बसून थोडासा आनंद घेतला.
सकाळी चढायला घेतला असतं ना लवकर पोचलो असतो. दुपारच्या टायमिंगला चढतोय आपण. हे काय
पायऱ्या.
असं काय केलं, जाळं लावलं त्याला. चढाय नको, काहीतरी असू शकतं. आपण स्ट्रेट येऊन जाऊ. कसे चढले असतील लोक पहिले, एवढं चाललं तर वाट लागते. हा आता किल्ल्याकडे जाणारा रस्ता आहे. हा व्ह्यू बघा कसा दिसतोय वरतून, खूप छान व्ह्यू दिसतोय.
लवकरच आपण आता किल्ल्यावरती पोचतोय. दम लागलेला आहे खूप आणि आमच्या कलाप्रेमी मॅडम खूप दमलेले आहेत. पहिल्यांदाच करते ती ट्रेक. याच्या आधी मी केलेले आहेत भरपूर, त्यामुळे मला थोडी सवय आहे. तरी पण बऱ्याच दिवसानंतर करतोय, थोडा दम लागलेलाच आहे.
चला पटकन चला, वरती जाऊन जेवण करणार आहे आपण. भूक लागले. आता वाजलेत किती, एक टाइम काय झालाय, 1:30 वाजले आहे. जेवायचा टाइम झालाय, आपण वरती जाऊनच जेवूया.
बऱ्याच लोकांना माहिती नसेल की हे काय आहे, पण मुंग्यांनी त्यांच्या कलाकृतीतून बनवलेलं त्यांचं घर म्हणजेच वारूळ आहे.
गडावर पोचायला बराच वेळ होता आणि आमची एनर्जी पण डाऊन झालेली. तर आम्ही आमच्यासोबत काय खायला घेऊन आलो आहे, तर ते थोडं खातो, जेणेकरून आम्हाला पुढचा प्रवास करायला थोडी एनर्जी मिळेल.
आत्ता आपण अगदी किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. समोरच किल्ला आहे आपल्या. आत्ता सध्या आपण इथं जेवायला थांबलेलो आहे. गडावर जेव्हा तुम्ही येता तेव्हा ठिकठिकाणी असं बांधलेलं तुम्हाला दिसेल. असं बसायला हे बाकडे वगैरे आहेत. खूप छान सोय केलेली आहे ते. तर आत्ता आम्ही जेवण करतो आणि मग वरती जातो.
पाणी जपून वापरा.
पाणी वरती भेटत नाही. मी एकटी फक्त हात धुते आता, कारण की जर आम्ही दोघांनीही हात धुतले तर पाणी आम्हाला कमी पडेल. त्यामुळे फक्त एकटी मी हात धुते, जे जेणेकरून मी त्यांना चारूही शकते. हात धुवून झालेत, जेवायला घेऊ. बुंदी पण नाही तरी जाणार आहे. तर आत्ता आपलं जेवण झालेलं आहे आणि थोडासा मी भात ठेवलेला आहे इथं जे छोटे छोटे किडे मुंग्या ज्या आहेत त्यांच्यासाठी. तर आता आपण एक पान तोडू आणि एका साईडला भात त्याच्यावर ठेवून देऊया.
कशासाठी ठेवलंय?
ते जे छोटे किडे मुंगे असतील, परत पक्षी येऊन खातील, त्यांच्यासाठी आपण ठेवून दिले होते.
जेवण करून थोडी एनर्जी आली आता. मग असे खूपच डाऊन झालेले, चक्कर येत होते. सकाळी नाश्ता केला नव्हता मी, त्याच्यामुळे चक्कर येत होते. आता जेवल्यामुळे एनर्जी आले. तर चला पुढच्या प्रवासाला. आता बघा एक 15 ते 20 मिनिटाचंच डिस्टन्स राहिले आपलं.
ॲक्च्युली टाइम चुकला आपला, चुकीच्या टायमिंगला आलोय त्यामुळं.
हां, खूप टायमिंग चुकलं आपलं. आपण इथून 12:30ला चढायला घेतलं ना, 12:30 वाजता चढायला घेतलेलं आम्ही.
हां
ॲक्च्युली सकाळी आम्ही ॲटलिस्ट 8 वाजता तरी चढायला घेतलं पाहिजे होतं, तर झालं असतं. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पोचलो हे महत्त्वाचं आहे.
आम्ही गड्या डोंगरच राहणार. फायनली.
आपण आता बरोबर गडाच्या पायथ्याशीच आहे. तर गडाच्या पायथ्याशी हे भवानी मातेचं मंदिर आहे. आपण आता तिथे दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला चालू करणार आहे. पहिल्यांदा दर्शन घेऊया. चप्पल काढूया पाहिजे. इथे यांनी लिहिलेलं पण आहे. इथे लिहिलंय दाखवायला पाहिजे. नमस्कार शिवभक्तांनो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समय सूचकता या गुणाचे स्मरण करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी, चला महादेव, महादेव.
हर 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 हर
फायनली पोचले यार.
कसं वाटतंय?
सिरियसली सांगते तुम्हाला, मला हाईटचा खूप प्रॉब्लेम आहे.
फोबिया.
की एवढं बघते ना, पण आज हे धरायला आहे त्याच्यामुळे मी चढते.
देवगिरी यादव आणि तुघलक शासक यांच्या अंतर्गत किल्ला 1400 पूर्वी बांधला गेला असल्याची शक्यता आहे. शिवाजी महाराजांनी 1670मध्ये हा गड जिंकला होता आणि 1680मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर तो औरंगजेबाने ताब्यात घेतला.
राजा कारवारणीला आणले, घेऊन आलो पहिल्यांदाच.
आले आले.
त्यानंतर काही काळ मुघलांनी त्यावर सत्ता केली आणि 1740मध्ये पुण्याच्या पेशव्यांच्या उदयाने ते त्यांच्याकडे गेले.
हे गडाचं आत्ता शेवटचं टोक आहे, वरती जायला नाही येत बहुतेक. इथपर्यंत आता आपण आलेलो आहोत. एवढी गडावर मस्त थंड हवा सुटली ना, आणि जर एकदम शांत राहिला तर गडाच्या वरती जो झेंडा फडकवला, जो फडफड फडफड एवढा सुंदर आवाज येतोय. आणि हे जे आहेत हे माझ्या माहितीप्रमाणे पाण्याच्या टाक्या आहेत. जसं पावसाळ्यामध्ये जे खडकांवरनं पाणी येतं सगळं त्या ह्याच्यामध्ये पडतं. हे एवढंच मला माहिती आहे की ह्या पाण्याच्या टाक्या आहेत.
स्वातंत्र्यसैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. पूर्वी बोरघाटाद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे. कर्नाळा गडाचा वापर मुख्यत्वे टेहळणीसाठी केला जात असे. आजही तिथून आपल्याला माणिकगड, इर्शाळगड, साक्षीचा किल्ला, प्रबळगड, कलावंती सहज नजरेस पडतो.
जेव्हा कर्नाळा गडावर यायचं ठरलं तेव्हा असं मला वाटलं की मी चढेन म्हणून, एकदम व्यवस्थित चढेन. पण जेव्हा आम्ही आलो, चढायला सुरुवात केली तेव्हाही काय वाटलं नाही. थोडं जसं वरती चढायला लागलो ना गड, तेव्हा एवढं भीती वाटत होती मला, हाईटचा प्रॉब्लेम आहेच, पण मी चढेन का हे मला गॅरंटी नव्हती. एक वेळ अशी आली की म्हटलं नाही बास, चला आपण इथून घरी जाऊ. माझी म्हणजे चढायची ताकदच नव्हती. प्रॉब्लेम पण झाला तर मी सकाळी नाश्ता करून आले नव्हते, त्याच्यामुळेही चक्कर यायला लागली होती. नंतर एका पॉईंटला म्हटलं चला आपण निघूया इथून. पण मिस्टरही बोलले नाही, इथपर्यंत आलोय, थोडंच राहिलं तर अजून गिवअप का करतेस तू. मग एका ठिकाणी बसलो, जेवलो. जेवून झाल्यानंतर पुढे आलो तरी मनात एक होतं की चढेन का मी, चढेन का मी. पण जसं खालून वरती बघितलं, तो फडफडणारा झेंडा बघितला, एवढं म्हणजे एकदम हे झालं ना की नाही, वरती जायचंच आहे. शेवटी मी येऊन बस पोचलेच इथे. वरती आलेले आनंद तुम्हाला ना मी शब्दात व्यक्त करू शकत नाहीये की मला आता काय वाटतंय ते, पण खूप आनंद झालाय मी इथं आले आणि मी चढले, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण की माझे कोड माझ्या मिस्टरांना नक्कीच माहिती आहे. खूप भारी वाटतंय, तुम्ही नक्की या. खूप सुंदर लोकेशन आहे, खूप छान गड आहे, तर नक्की तुम्ही एकदा या. आता खूप लेट पण होतोय आम्हाला, तर आम्ही आता गड उतरायला घेतो. चला शेवटी आता गडावर आलोय, महाराजांना एक मुजरा करू आणि आपण निघूया.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी, जय शिवाजी, महादेव महादेव.
भवानी, जय भवानी, हर हर हर. राजा पुन्हा येईन.
तर आत्ता गड उतरून झाला आमचा. खूप तहान लागली होती, पाणी घेतलं. आता चहा घेऊन आम्ही इथून निघू.
कसं आहे?
एक नंबर. आलं वगैरे टाकलेलं, एक नंबर. कडक चहा बनवला. तर आता आम्ही उतरून आलेलो आहोत खाली. खूप छान गेलेला आहे माझा आजचा दिवस, खूप वेगळा एक्सपिरियन्स होता. तर अशाच काही नवीन ब्लॉग घेऊन आपण भेटणार आहोत. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता सध्या बाय बाय.